सकाळ सकाळ.
नीट लवकर.
आता किती गार लागेल गाडी.
हा?
लागन पण आता काय करतो.
थंडी वाज 8 वाजले त्या, पण हे लगेच निघाल्यात. काय झालं?
आबाळ आले.
रात्री बळबळ थांबवून घेतलेलं.
बळबळ थांबवलेलं, घरी जाऊन लय कामाचं करायचं. निघाली आता.
लय काम. चप्पल काय तुमची? ह्यांनी नव्हती ना प्रवेश शिकायला?
नाही, लगेच जायचं होतो आम्ही मैत्रिणींना. चाललो आता घरी.
आता चालू घरी त्यांना, त्या पण जायच्यात आज, उद्या जायच्यात ना ताई ते.
ताईंना उद्या किंवा परवा निवांत. आता पोळ्या करणार आहे आज घरी जाऊन.
आज गुरुवार हो, आमच्या पण चाललं होतं.
आज आमच्यात पुरणपोळी, या खायला सगळेजण.
पण बघू काय व्हायचंय. आत्याला मी म्हणलं होतं शेवटचा गुरुवार आहे, पुरी पण पाच जेवाय घालावं लागतात ना.
हा. हा.
आता कसं होतंय.
होईल.
चला आता हे सकाळ सकाळ ह्यांना आधी म्हणलं हे करावं आणि मग बाकीचं काम करावं.
पाठवावं.
हा का नाही?
आता तुम्हीच या. निवांत.
आता बघू एक दिवशी शनिवारचं येऊ, रविवारचं माघारी येऊ. बघू आता आमचं ही जायच्यात कुंभमेळ्याला म्हणलं एक दिवशी.
ह्यांचा कुंभमेळ्याला जायचा आहे रवी शिंदे.
मग एक दिवशी येऊ बरं हे करायला.
हा.
बापू आलं तर वजन घेऊन. जाऊ का?
गाडी गार झाली ना.
झाली का?
हम्म.
हम्म.
जा बाय बाय.
बाय.
करा आता तुझं काम.
हा हा.
Bye bye.
पुढच्या वेळेस आता गणवाला त्यांना घेऊन या.
बापू वजन घेऊन जा.
चला आता बापूंकडे जातो.
नाही, मला नळाखाली जायचंय बाहेर. मोटर.
गेल्यात बा.
काय म्हणतो अण्णा?
काय नाही म्हणलं.
हा, वज सोड की वज.
थांबा.
वज तरी सोडू लागत झाला का अण्णा? जांभळ्या देतोय तो. आंघोळ कर की. हा.
आम्ही उठलोय आत्ता.
असं आहे. आता मला उठून झोपून जमल का रे?
हा,
हा.
जमल की, पण तुम्हालाच काम करू वाटतं एवढं.
कसं काय जमायचं ना? ही वराटत्यात की रे, बघ बरं तू वराटत्यात का नाही? बर तुझी आजी लगेच ह्याव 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 करीत.
आजी गेली की तिकडं साड बघा सावण.
कुठे? हा गेली ती समधीच हिंडतेली, पण मला हिंडाय येतंय का? कुठे जाय येतंय का? हा हा नाही, तू नाही, पण हिंडायच्या टायमाला तू बी हिंडणार आहे.
नाही की. मी तरी कुठं हिंडलोय दवा. असू दे आता, ही सोड, तू पडन गाडी धर तू.
म्हणून हायत बापू आपलं, आपल्याला गावक्यात तर वाटलं काय नाही.
हा, काय नाही. हा सांगा, तुम्हाला काय सांगायचं होतं.
मला काय सांगायचंय, झोपल्यावर संपलेला माणूस असतो. झोपायचं नाही म्हणजे लय बी नाही काम करायचं, आपल्याला खायापुरतंच करायचं. हो, नाही तर फुकाटचं तरी कवर किती दिवस पुरायचं? हा सांग बरं तू दादा, का चुकीचं आहे माझं? हं? होय रे, मी काय म्हणतोय, हा जा समध्यांना नमस्कार आपला. होय, हा लवकर 7:30लाच आणलं वज.
सकाळचं लवकरच आज गुड मॉर्निंग.
तिकडे जायचंय, नळाखाली मोटरचं बघायचंय, जोडायची. हा जळली तिकडली ती निटकी आमच्या भावाची, या राजू नानाची, ती जायची.
काय झालं तिकडे जाऊन? बर
हा हा
बर. आता काय धार काढायची?
आता ते गेले, आता गायची धार काढते, अजून ती वासरांचं झाडायचं राहिलंय. पण म्हणलं आता
गेली कशी गेली का
धार काढावं, मग त्यांना खाया टाकावं. आता वज आलंय म्हणलं की वरडायला लागली. आणि मग ती झाड राहिलेलं झाडाव. तुम्हाला शाळेत जायचं अजून स्वयंपाकाचं बघावं लागेल का नाही जायचं आज? पण जायचंय हाय की शाळा हाय का नाही म्हणला.
जायचंय की काय मग शाळा आहे का नाही? ओ 5 दिवस झालं शाळेत नाही. म्हणजे 5 दिवस म्हणजे काय, शनिवार रविवार तर सुट्टीच. शनिवारी सकाळची शाळा आणि सोमवार मंगळवार ही झालं काय हिवाळी सामना ते, त्यामुळं पण आहे ना 10 ते 12 खेळ होतो.
काय मग
आणि काल तर क्रिसमसची सुट्टी.
आता कसे होय,
आपल्याला ना किटली घेऊन ये, त्या काकांना म्हणा आम्हाला किटली द्या,
बरं
किटली द्या, पैसे घ्या म्हणा, पण किटली द्या बारकी एक 10
10
बरं असू दे.
लिटरची.
लिटरची किटली द्या म्हणा काका आम्हाला, आमची किटली फुटली आहे.
हा आणि कसं आहे, आप्पा गुजरातचं ही नागपूरची सारी म्हणजे बरेच जागेवली कमी, पण गावाचे नाव ध्यानात राहत नाही ती बरं का. कुठली कुठली राहते ती आणि कोणची राहतच नाहीत गिन गिन. आता कुठली म्हण ठेवावती. असू द्या, नमस्कार समध्यांना. आणि तुला गाड्या जांभळ्या देऊ नको, मला उगाच वाटतं तुझं वाईट, तू जाऊन झोप आता. हा असू द्या कसं असेल.
शाळेचं
अगं शाळा किती 11ला भरती, अजून 7च वाजले तर. आज तर लईच आबाळ आले, पाऊस पडत वाटतंय असं गार वात. बार 9 वाजल्यात, 9 पण नाही 9:30. काय मग काय करायचं इथं?
काय स्वयंपाक, तुम्हाला शाळेत जायचंय, मेथीची भाजी मस्तपैकी करायची, सगळं आवरल वावर धुरला बंद करतो.
लय दूर झालता, आता शिक दूर गेला.
पेटाय घातलं होतं, कढई तिथली उलताना तिथं भाजी टाकते तव्यात.
कुठली ही?
हा दी. आता काय रे उशीर होणार, एकट्या माणसाने काम काय म्हणलं उशीरच लागतोय.
हा
आता काय करू, दूध आता उशीर झालाय आणि दूध घालाय जायचं, त्या किटली त्या कळशीतल्या दूध वतून द्यायचं आणि मग ते धुवून कळशीत दूध वाटायचं. थांब आता.
का नसलं का?
हम्म.
लय नाचले का? एवढा करताय तरी दुधू नसते म्हणल्यावर झालं असेल काय.
बरं असून दे सगळ्यांना. काय करायची?
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता मेथीची भाजी आणि मस्तपैकी भाकरी.
मेथीची भाजी.
आणि त्या पियाला गरम गरम पिया
आता लय नाही काय खेळत बसायचं. आज आहे शेवटचा गुरुवार, मला आम्हाला पण उपास आहे.
बाय सगळ्यांना.
करायचंय. रातचं तर लई भात आहे, चकुले आहेत.
तुम्हाला आता ताजं ताजं डब्याला आणि जेवाय पुरतं करायचं. दोन चार भाकरी. भाजी पुरती का नाही काय माहिती, लईच थोडी आहे.
बस होईल.
बघू भाजी केवढी होती त्याच्या ह्याच्यावर, नाही तर आणि दुसरं काहीतरी करावं लागेल. वांगी पिंगी तळायची दोन तीन बापूसाठी.
वांगी भाजाय
आता ही तिघ जण खात्यान, ही पप्पाला पण. तुम्ही पप्पा जेवताना आता भाजी टाकते, गुरांना खाया टाकाय जाते. असं काय. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. छान असा व्हिडिओ केला. काकी गेलं, बापू वज आणून गेलं.
गेली शेंगा गेली ठेवून आणि कणसं गेली ठेवून. मी आज तिथं नक्की ठेवलं.
माझ्या नाही ध्यानात, सगळं गोळा करून ठेवलेलं होतं, इथनं परत घेऊन गेल्या तरी नेलं नाही. त्यांची कणसन शेवग्याच्या शेंगा राहिल्या इथंच.
हा.
माझ्या नाही लक्षात आलं, मी गडबडीत मी गेलती झालोट करायला,
हरभरा द्यायचं होतं उलसक त्या ताईंना, ते हरभरा राहिलं.
सारच राहिलं. सकाळ सकाळ इतकी गडबड त्यांची, ते लगेच जायचंय जायचंय ती,
आणि त्यात मी गेली, मला मातीला जाया झालं नाही. म्हणलं आता सावराय तरी जावं.
त्याच्यामुळं सगळंच राहिलं. जाऊ दे आता शेवग्याच्या शेंगांची, जाऊ आपण रविवारी शनिवारी. बाय सगळ्यांना.